नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे कदमवाडी घाटामध्ये. आज आमदार केसरी पर्व दुसरे कदमवाडी घाटामध्ये आज पहिला राऊंड आणि दुसरा राऊंड असा 2020 निमंत्रित बैलगाडा शर्यत होती आणि या दरम्यान आज एक नंबर फायनलचे मानकरी आज ओम्या आणि ओम्या अशी जुगलबंदी आपल्याला बघायला भेटली आणि प्रेक्षकांच्या मनातली ही जुगलबंदी होती. अनेक दिवसापासून चालू होतं की ओम्या ओम्या ही एक बारी आपल्याला घाटामध्ये बघायला भेटली पाहिजे आणि आज खऱ्या अर्थानं एक नंबर फायनलचे मानकरी आणि थार गाडीचे मानकरी झालेले. तर आपल्याला त्यांची संपूर्ण टीम भेटलेली आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. चला या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे कदमवाडी घाटामध्ये. आज आमदार केसरीचा एक फायनलचा थरार होता. आज पहिला राऊंड आणि सेकंड राऊंड असे दोन राऊंड होते आणि आज 150 गाडा मालकांना सहभाग भेटला होता. आज आपल्याला खऱ्या अर्थानं ओम्या आणि ओम्या ही जुगलबंदी बघायला भेटली. अनेक दिवसापासून चर्चा होती ओम्या ओम्या ही जुगलबंदी कधी पळण घाटामध्ये आणि आज तो योग आलेला कदमवाडीच्या घाटामध्ये आपल्याला संपूर्ण टीम भेटलेली आज. तर मामा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय एक नियोजन होतं ते सांगा पहिल्यांदा.
बरेच दिवस चाललं होतं की काटे पाहुणे आणि बागडे पाहुणे यांचा ओम्या आम्ही नेहमी पळताना बघत होतो. ओम्या म्हणजे आमच्यावाला ओम्या कडनी पळतो आणि काटेनवाला आणि बागडेवाला ओम्या वरवर गेला वाढतो. तर बऱ्याच लोकांचं व्हॉट्सअपवर चाललं होतं आणि तरुणांचं चाललं होतं की एकदा ओम्या ओम्या जुगलबंदी होऊ द्या, चांगली बारी होईल म्हणून. मग त्याचा योग आत्ता कदमवाडीला आला. याच्या अगोदर पाईटला झोपणार होतो आम्ही, पण पाईटला थोडं बैल पण आरामावर होता, बारका ओम्या आरामावर होता आणि त्यामुळं मग कदमवाडीला झोपायचं ठरलं. ठरल्याप्रमाणे सिरियलला बारी पळाली आमची, 11:37 झाली बारी. त्यावेळी थोडी वेळ बैलांची खाली फाकाफाकी झाली. मग आता व्यवस्थित नियोजन केलं फायनलला आणि बैलांनी बैलांनी पण बैलांचं काम केलं व्यवस्थित आणि त्यामुळं एक नंबर फायनल झाली आणि लोकांची, तरुणांची, सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली की ओम्या ओम्या एकदा होऊ द्या. आणि त्यांच्या अपेक्षाप्रमाणे, प्रेक्षकांच्या अपेक्षाप्रमाणे आज आमदार केसरी जे आमदारांच्या मार्गदर्शनाखाली भरलं गेलं होतं कदमवाडीला, मोठं नियोजन होतं आणि त्यात एक नंबर फायनल दोन्ही ओम्यांची झाली.
नियोजन कसं होतं कदमवाडीचं?
कदमवाडीचं नियोजन अतिशय चांगलं होतं. कदमवाडीचा घाट एकदम टाईट लागला होता, घाट पण चांगला होता आणि जिथं ज्याचं चांगलं कांडा असेल तीच बारी होत होती. अनेकांना कांड्याचा पण प्रॉब्लेम झाला, पण आमच्याकडं आमच्या बिभीषण भोसले पाहुणे त्यांचं आणि जाधव पाहुण्यांचं शिरूर तालुक्यातला ते कांडा असल्यामुळं आम्हाला खात्री होती की कांडा फायनलला पण निघून जाईल. आणि कांड्यावाल्यांनी कांड्याचं नियोजन अतिशय चांगलं केल्यामुळं बारी बैलांना जागा मिळाली पळायला आणि त्यामुळे एक नंबर फायनल ही झाली.
आज फायनल झाल्यानंतर आज खऱ्या अर्थाने आनंदाचा जल्लोष बघायला भेटला, त्या जल्लोषाबद्दल काय सांगणार आनंदाचा?
आनंद तर होणारच ना, एक नंबर फायनल आल्यानंतर कोणाला बी आनंद होणार, कारण आज पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या टॉपच्या बाऱ्या आज इथं होत्या. सगळ्या टॉपच्या बाऱ्या म्हणजे एक बी बारी आली नाही असं काहीच नव्हतं. टॉपच्या बाऱ्या असल्यामुळं कोण आज थारचा मानकरी होणार ही सगळ्यांना इच्छा अपेक्षा होती आणि त्याप्रमाणे सगळ्यांचं लक्ष होतं. जवळजवळ आत्ता व्हॉट्सअपला मला कुणीतरी सांगत होतं की जवळजवळ एका टायमाला 8 का 10 लाख पब्लिक नुसतं व्हॉट्सअपवर, 10-15 लाख पब्लिक नुसतं व्हॉट्सअपवर बारी फायनल बघत होते आणि एका चढ एक बाऱ्या चांगल्या आल्या, त्यामुळं एक नंबर फायनल झाल्यामुळं आनंद होणारच का सर्वांना आणि त्या आनंदाच्या ह्याच्यातच सर्वांनी आनंदोत्सव साजरा केला.
आज जुनाट गाडा मालक आपले काटे पाटील, तर काय सांगसान त्यांच्याबद्दल आज?
काटे पाटील म्हणजे आज म्हणजे खानदानी गाड्यावाले ते पूर्वीपासून आजोबांच्या काळापासून त्यांचा गाडा पळतो. अनेक घाटात फायनल, घाटात राजा असा मान त्यांनी मिळवलेला आहे आणि आज त्यांच्याकडे एक चांगल्या प्रकारचा बैल आज त्यांच्या दावणीला आहे. बैल चांगला आहे, बैलाला जर बैल भेटला आणि मोठ्या ओम्याला जर बैल भेटला तर गाडी झाल्यानंतर व्हॉट्सअपला चर्चा चालते. आता आपण सगळेजण बघतोच की ओम्याला जर बैल भेटला तर सगळ्यांच्या आतून बारी होणारच आणि आज जरा चांगला बैल भेटला. आज ते त्यांची बी नियोजन आज कमलेश पाहुणे असतील, कमलेश दाजी असतील, नंतर आमचे सगळे त्यांची संघटना असेल, आज हे असतील श्रीपाद असेल, तर सगळ्यांचं नियोजन आम्ही घाटात बघतो, एकदम नियोजनबद्ध त्यांचं काम असतं. आणि आज नियोजनबद्ध सुट्टी घेतली, सुट्ट्या टायमाला मी जुपणी घेतली होती स्वतः ओम्याची आणि एकदम शिस्तबद्ध आम्ही जुपणी केल्यामुळं चांगली बारी झाली, वरवर बी चांगली बैलं पळाली आज.
आणि काटे पाहुण्याबरोबर आमचे बागडे पाहुणे पण आहेत, तर काळोखे पाहुणे पण आहेत. सर्व आम्ही पाहुण्याचे याईचे सगळे इथं. तर सगळ्यांचे बैल आता पळतात. हा काय पैसे कमावण्याचा खेळ नाही, हा फक्त नावागावाचा प्रश्न आहे. आणि ज्यावेळी अशी एक नंबर फायनल कोणत्या घाटात होती त्यावेळी साहजिकच सगळ्यांना आनंद होतो ना, आज तो आनंद आज आम्हाला झालेला आहे.
चालतंय.